मांडवगण फराटा येथील शिरसगाव काटा या रस्त्याने जात असताना.
पाटील, रस्ता झाल्यावर काय आहे? टाका टाका टाका.
हो, काय म्हणताय?
रस्ता झाल्यावर खड्डा असतो मोठा.
मग या ना, द्या ना प्रतिक्रिया, प्रतिक्रिया द्या ना, या ना खरं.
ते आमच्याच माणसं खाल्ले आम्ही कसं
नाही नाही, तसं नाही, ते प्रतिक्रिया नाही द्यायची कोणी का असं ना, परंतु तुम्ही जे सत्य आहे ते मांडू शकता ना.
म्हणजे आधी झोपला होता का?
मिलिंद फराटे हे काय म्हणतात, हा रस्ता झालेला आहे, त्यांच्याही वाहतुकीचा रोजचा दैनंदिनी आहे, त्याबद्दल त्यांचे मनोगत आपण ऐकूया.
हम्म.
हां, सांगा.
हे ज्यांनी खड्डा खाल्ला रस्ता व्हायच्या आधी खांदा काय झालं असं आमचं म्हणणं आहे, असं होते.
नाही, परंतु हा जो हे हे पाईपलाईन बी नाही आहे ना.
मग काय आहे ते?
पाईपलाईन कुठे दाखवा बरं. पाईपलाईन तर नाही दादा, <laughs> तोच खड्डा त्या ह्याच्याकडनं राहिला आहे.
मग ते काय आहे ते? नाही नाही, त्या रानावाल्यांनी पाणी काढून ते खाली तरा सोडलेला, त्याचा खड्डा आहे तो. असं आहे.
बरं, असू द्या, काय द्यायची ती द्या प्रतिक्रिया, चांगली द्या.
पाईपलाईन
चला, हां जे
त्या माणसांनी पाणी काढण्यासाठी इथून पाईप टाकून खाली पाणी काढले, बाकी काही नाही.
हां, बस एवढीच आपल्याला मला सांगायचं ना.
हां, पाईपलाईन आहे ती.
हे पहा, शेतकऱ्याची चूक की ठेकेदाराची चूक की सामाजिक बांधकाम विभागाची चूक, परंतु त्रास मात्र सर्वसामान्यांना सहन करावा लागत असून या ठिकाणी वाहने मात्र आपटली जात आहेत व त्यामुळे टायरला व टुपला पंक्चरही होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या ठिकाणाहून शालेय विद्यार्थीही तासासाठी व दूध गवळी तसेच पाण्यासाठी शेतकरी हे भरपूर प्रमाणात जात असतात आणि यावेळेस मात्र असे वाहन पहा सावकाश स्लो करावे लागते. याचा फटका मात्र प्रत्येक वाहन चालकाला बसत असून सर्वसामान्य वाहन चालकांनी या खड्ड्याबाबत चिंता व्यक्त केली असून या ठिकाणी लवकरात लवकर हा खड्डा दुरुस्त करून रस्ता हा चांगला बनवलेला आहे, याचा काही उपयोग नाही असंही काहींना मानसिक त्रास होऊ लागला आहे. अशी लोडची वाहनेही जात असतात ह्या रस्त्यावरून आणि मोटरसायकल चालकांना हा खड्डा निदर्शनास येत नाही. तो खड्डा निदर्शनास न आल्यामुळे मात्र अचानक ब्रेक दाबावे लागते आणि गाडीही आपटते आणि यातून मात्र गाडी पंक्चर झाल्यानंतर त्या व्यक्तीला आर्थिक नुकसान सहन करावे लागते. ठेकेदार, सामाजिक बांधकाम विभाग अथवा कोण शेतकरी हा जो रस्ता कोणी खणला याबाबत मात्र नागरिकांनी प्रश्न उपस्थित केला की हा रस्ता झाल्यानंतरचा खड्डा आहे की रस्ता होत असताना तसाच राहिलेला खड्डा आहे, हेही तितकेच महत्त्वाचे आहे.
हे पहा, आता आपण पाहत आहोत या ठिकाणी कोणीही रस्ता चांगला झाल्यामुळे सावकाश चालायला तयार नाही आणि अगदी वेगात वाहने येतात. रोज जाणाऱ्या लोकांनाच हा खड्डा जाणवतो, परंतु हे पहा, भरधाव वेगात येणाऱ्या वाहन चालकाला हा खड्डा जाणवतच नाही, हेही तितकेच महत्त्वाचे. आपण पाहत आहोत अनेक मोटरसायकल अथवा अनेक वाहन चालक हे पहा स्पीडमध्ये येतात, खूप वेगात येतात आणि हा अचानक खड्डा हा निदर्शनास न आल्यामुळे मात्र याचा फटका व आर्थिक नुकसान हे वाहन चालकांना सहन करावे लागते. हा सतत वाहणारा रस्ता असून शिरूर तालुक्यातील अतिशय जवळचा शिरूरला जाण्यासाठीचा हा रस्ता आहे. कोणीही सावकाश चालत नाही ह्या रस्त्याने आपण पाहत आहोत. अजून थोडा वेळ आपण पाहणार आहोत. आपला जन आवाज crime news, Maharashtra police crime news, R J news, Audumbar Phatale, Mandavgan Farata यांनी घेतलेली ही एक प्रतिक्रिया व लेखाजोखा व या रस्त्याची दुरवस्थाबाबतची सत्य परिस्थिती व नागरिक कसे वाहन चालवतात त्याहीपेक्षा हा खड्डा लक्षात येत नाही हे अतिशय महत्त्वाचे आहे. हायस्कूल शाळेपासून एकदा वाहनाने टर्न घेतला की पहा किती जोरात वाहन येत आहे. पहा, ह्या रस्ता चांगला झालेला असल्यामुळे हा खड्डा अचानक कोणाच्याही निदर्शनास लक्षात येत नाही आणि याचा मात्र हे पहा कोणीही सावकाश चालत नाही. पहा, अशी अवस्था ह्या रस्त्याची आहे. संबंधित ठेकेदार जबाबदार की सामाजिक बांधकाम विभाग जबाबदार की संबंधित दोन्ही बाजूचे कोण शेतकरी असतील ते जबाबदार की रात्रीत एखाद्या वाहन चालकाने हा खड्डा तर नाही ना खोदला, हाही प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. आपण पाहत आहोत ह्या चांगल्या झालेल्या रस्त्यावरती लोक कशी वाहने चालवतात त्यापेक्षा हा खड्डा निदर्शनास येत नाही. लहान मुले घेऊन चालल्यानंतर जर हा खड्डा एखाद्याला जाणवला तर ते लहान मुलासहित ती महिला गाडीवरील पडू शकते व एखादी दुर्घटना घडल्यानंतर हा खड्डा दुरुस्त होण्यापेक्षा ती घटना घडू नये याची काळजी घेणे महत्त्वाचे आहे. संबंधित प्रशासनाने याबाबत मात्र दखल घेऊन त्वरित हा खड्डा भरण्यात यावा अशी मागणी नागरिकांमधून होऊ लागली आहे. आपला जन आवाज crime news, Maharashtra police crime news, R J न्यूजसाठी औदुंबर फटाले, मांडवगण फराटा. आपण पाहत आहोत कोणीही सावकाश या रस्त्यावरून चालत नाही. आपण अजून थोडा वेळ पाहणार आहोत. पहा, हायवे रोडला वाहने चालतात अशी वाहने ह्या रस्त्यावरून चालत आहेत रस्ता चांगला झाल्यामुळे.
पहा, हे वाहन आता किती वेगात येत आहेत. जाणारी वाहने व येणारी वाहने आपण पाहत आहोत. ज्या ठिकाणी स्पीड ब्रेकरची आवश्यकता आहे त्या ठिकाणी मात्र संबंधित विभाग हे करत नाही आणि ज्या ठिकाणी नाही त्या ठिकाणी मात्र हा खड्डा झालेला आहे. या ठिकाणी अनेक वाहने पहा आदळतात. यामुळे अनेकांना मणक्याचा त्रास होऊ शकतो याची शक्यता नाकारता येणार नाही. तसे पाहता सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे रस्ता केल्यानंतर काही काळ ठेकेदाराचीही जबाबदारी असते की नसते हा सर्व सुज्ञ नागरिकांनी एक प्रश्न उपस्थित केलेला आहे. कोणीही सावकाश वाहन चालवत नाही रस्ता चांगला झाल्यामुळे. तुमच्या चांगल्यासाठी आहे ना.